तर नमस्कार मित्रांनो, आज अचानक घरात इतका राडा दिसला की म्हणलं चला आता साफसफाईच करून टाकूया. घरात इतका कचरा झाला होता, जाळ्या आळ्या झाल्या होत्या, त्या म्हणलं साफ करावं. आणि मग साफ करायला घेतली आणि त्यातमध्ये स्वरा म्हणली की मला बेड तयार करून पाहिजे, एक छोटंसं घर पाहिजे. म्हणून मग तिला मी तिथं गादी हातरून छोटासा बेड तयार करण्याचा प्रयत्न केला. तर तो बेड कसा झाला आहे नंतर तुम्ही तर कमेंटमध्ये सांगाच. पण मी तोपर्यंत तयारी सुरू केली. तिचा बाहुली बाहुला आणि खेळणी, कोंबडा वगैरे सगळं त्या बेडवर ठेवलं, उशी वगैरे त्याच्यावर ठेवली. आणि या सगळ्यामध्ये मला स्वरा पण मदत करू लागत होती. तर आम्ही घराची साफसफाई करायला घेतली, म्हणजे खोलीची त्या. तर साफसफाई करत असताना म्हणलं आता चला पूर्ण सेटअपच आपण वेगवेगळा लावूया. मग सगळ्यांच्या जागा चेंज करायचं ठरवलं आणि जागा चेंज करत असताना मग काय स्वराने पण थोडीशी साफसफाई केली. मग आम्ही कपड्यांच्या घड्या घातल्या, स्वराच्या कपड्यांच्या ज्या घड्या आहेत आणि माझी कपडे आणि स्वराची एकत्रच ठेवली आम्ही. ती तिच्या बकेटमध्ये ठेवली, ती हॉस्टेलला घेऊन जायची बकेट, त्याच्यामध्ये आम्ही कपड्यांच्या घड्या घालायचं ठरवलं. आणि त्यामध्ये आपली दररोजची रेग्युलर वापरायची कपडे आम्ही ठेवली. तर तिच्या त्या घ घराला पण डेकोरेशन म्हणून कंदील लावण्याचा प्रयत्न केला आणि कंदील काय बसत नव्हता. मग कसा बसा खुर्चीवर चढून मग कंदील बसवला फायनली. तर तो आता काय दिसत नाही आहे एवढा, मी सक परत तुम्हाला दाखवेन. तर परत साफसफाई केली, कचरा काढला आणि स्वरा मग काय बेडवर बाहुला घेऊन खेळू लागली. आणि मग आता म्हणलं चला टेबलची जागा एक व्यवस्थित करून ठेवूया. मग तिथली साफसफाई करून खुर्ची साईडला केली आणि मग म्हणलं आता टेबल मांडायचा आहे तिथे. पण त्याआधी म्हणलं एक छोटासा एक वेगळा प्रयत्न करून बघूया. तर तो काय नाही झाला सक्सेस. तर म्हणलं नको तिथं काय खुर्ची नको ठेवायला. तर मग तिथला कचरा थोडा साफ केला आणि मग तिथं टेबल ठेवायचं ठरवलं. तर टेबल ठेवत असताना मग स्वराच्या रूममध्ये कॅलेंडर लावलं. तर मित्रांनो हे रात्रीचं केलेलं सगळे साफसफाई होती. आता इथून पुढचं जो दाखवणार आहे ते सकाळचं दृश्य आहे. तर मित्रांनो बघा सकाळ सकाळी ही मांजरं कशी इथं झोपल्यात आणि सकाळ सकाळीच आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर बाहेरचं वातावरण दाखवतो. हे बघा पावसाचं कसं सकाळ सकाळी वातावरण झालंय आणि त्यातमध्ये मांजरं उठून गेली आणि स्वरा इथं येऊन झोपली ह्या बेडवर. बाहेर झोपली होती ना, आता इथं येऊन झोपली. तिला किती उरक म्हणलं तरी उरकत नाही. सकाळी लेट उठते, सात वाजता उठते आणि आंघोळ पण करत नाही लवकर. मग कशी बशी तिला उठवून आंघोळ करायला लावली. तर बघा गेली कशी रागा रागाने. तर मग मी म्हणलं चला आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालंय, आता सकाळ सकाळी पाण्याचा गुळणा करायचा म्हणून मी थोडाफार चेहरा बघितला आरशात आणि मग म्हणलं चला आता फायनली आंघोळ वगैरे झाली, आता पाणी पिऊन घेऊया. मग पाणी पित असताना काही खायच्या प्यायच्या आधी पाण्याचा गुळणा करून, कोलगेटने दात घातले घासलेले असतात, त्यामुळे थोडा गुळणा करून मग थोडं एक अर्धा लिटर म्हणजे असं पाणी प्यायचं, ज्यामुळे शरीर चांगलं राहतं म्हणून पाणी पिलो. तर सकाळ सकाळीच पावसाचं आगमन झालं होतं, ढगाळ वातावरण झालं होतं, जिकडं तिकडं पावसाचं वातावरण पूर्णपणे होतं. तर त्यातमध्ये स्वराने फक्त तोंड धुवून आली आणि म्हणली मला चहा प्यायचा आहे. तर बघा कसं थोबाड धुलंय आणि गेली. मग म्हणलं जा, इथं आता पाऊस यायचा आहे. तर बघा हे बघा रात्री केलेलं डेकोरेशन आहे, सगळं सेटअप लावलेला आहे. आणि स्वराने बघा त्या दिवाणाची पार वाट लावून टाकली, काय पण व्यवस्थित सगळं ठेवलेलं वाटोळं वाटोळं केलंय. तर बघा हा दरवाजा पण कुठं फेकून दिला आणि काय सगळं म्हणजे केलेल्याला काय अर्थच नाही राहिला. बरं जाऊ द्या म्हणलं. तर बघा पाऊस बघा सुरू झालाय थोडा थोडा, ते रिमझिम चालू झाली. तर सकाळ सकाळीच हे पावसाचं आगमन झाले आणि बकरी सगळी आतमध्ये गेली पावसामुळं, आणि काय काय बकऱ्यांना जागा होत नाही, ती बाहेरच थांबलेत आडोशाला. तर मित्रांनो पाऊस खूप पडतोय आणि त्यातमध्ये मी दूध घालून आलो आणि पगाराची चिठ्ठी मला भेटली होती. तर मित्रांनो पाऊस उघडलेला आहे आणि पाऊस उघडून हे बघा तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालंय पाऊस उघडल्यानंतर. आणि इथं पूर्णपणे गोट्याचा राडा झालाय, शेण नळ्या वाहत्यात आहे पाण्याने पूर्ण. आणि तर हे शेण आता टाकायचंय शेताला, तर थोड्या दिवसात टाकणार आहे आम्ही, तोपर्यंत हा राडा असाच इथं दिसणार आहे तुम्हाला. तर इथलं वातावरण पावसानंतरचं हे होतं. तर आम्ही आता चाललेलो आहे कशासाठी ते पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल आम्ही कशासाठी आता हे औषध घेऊन चाललोय आणि का चाललोय. तर बघत राहा पुढचा व्लॉग आणि लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.